काळ्या आईची मायेची राखण करजी, सुरव्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानीच बळ.
नमस्कार, सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. इथं मुंबईहून ज्योती संदीप दरेकर, मीरा भाईंदर इथून पेशंट आपल्याकडे आले होते. तर त्यांना काय काय त्रास होता तर हे त्यांच्या शब्दामध्ये आपण ऐकू. तरी त्यांनी मला जे पूर्वी त्रास सांगितले होते इथं जेव्हा फर्स्ट टाईम ते आले होते, आज त्यांचा सेकंड टाईम आहे. स्लिप डिस्क त्यांना आहे, लोअर बॅकमध्ये त्यांना त्रास होता, सर्वायकलमध्ये त्यांना इश्यू होता, फुल बॉडी पेन पण आहे त्यांना, निद्रानाश म्हणजे झोप न येणे आणि फॅटी लिव्हर, मोनोपॉज संबंधित त्यांना तक्रारी आहेत आणि विकनेससुद्धा बॉडीमध्ये खूप आहे. तर अशा पद्धतीने त्यांना खूप त्रास होते. तर इथं आल्यानंतर सह्याद्री आरोग्यवर्धनमध्ये त्यांनी जेव्हा फर्स्ट व्हिजिट केली आणि आज दुसऱ्या सेटिंगसाठी ते आमच्याकडे आलेले आहेत. तर त्रास कसे कमी झाले, यापूर्वी किती त्रास होते, किती हॉस्पिटलमध्ये आपण फिरलात आणि कोणी पाठवलं मॅडम तुम्हाला, अं, हे सगळं तुम्ही आपण सांगू शकाल?
नमस्कार, माझं नाव ज्योती संदीप दरेकर आणि मी मुंबईहून मीरा भाईंदर इथून आलेली आहे. गेल्या जानेवारीपासून मला हा त्रास होतो आहे स्लिप डिस्कचा आणि त्याच्यासाठी आधी तर मी आर्थोपेडिककडेच गेले. त्यांनी मग पंधरा वीस दिवसाच्या काही गोळ्या दिल्या मला. त्यांना तेवढ्यापुरतं बरं वाटलं. पुन्हा मग ते मला पोटाचासुद्धा त्रास व्हायला लागला. त्यासाठी अजून पुन्हा गोळ्या औषधं फिजिशियनकडे जाऊन घेतल्या. मग त्यांनी फिजिओथेरपिस्ट मला सजेस्ट केलं. त्याचे जवळजवळ वीस पंचवीस दिवस मैंने म महिनाभर तो सेशन केला. तेवढ्यापुरतं रिलीफ मिळालं. मग आम्ही एक कायरोप्रॅक्टरकडे गेलो.
त्यांनी महिनाभर ट्रीटमेंट दिली, तो पंधरा वीस दिवस तो फरक पडला. आणि नंतर अक्षरशः अशी वेळ आली की मला साधं मी केस जरी धुवायला आंघोळीला बसले किंवा भाजीला चमचा जरी हलवला, जेवण किचनमध्ये गेले तरी असहाय्य वेदना होत होत्या. फुल बॉडी पेन, सगळे जॉईंट्स माझे दुखत होते. एवढे नैराश्याने ग्रासले गेले होते मी, अक्षरशः जीवन नको झालं होतं. म्हणजे संध्याकाळ झाली की कुणी अगदी करणी केल्यासारखं बोलतात ना, तसा प्रकार होत होता माझ्या विषयी. म्हणजे नको वाटायचं मला, रडूनच माझे दिवस गेले. त्याच्यामुळे घरी पण नुसतं सगळे टेन्शनमध्ये की आता काय होणार. मग आम्ही भरत शेठ गोगावले साहेबांसाठी काम करते मी. आम्ही एकाच पक्षात, माझे एक सहकर्मी आहेत ज्यांचं नाव आहे निलेश अहिरे साहेब. त्यांनी मला सरांचं नाव सजेस्ट केलं की तुम्ही एकदा तरी मॅडम जा. म्हणजे त्यांनी खूपच, मी म्हणाले अरे मुंबईपेक्षा कुठे मला एवढी चांगली ट्रीटमेंट मिळणार आहे. जवळजवळ साठ सत्तर हजार रुपये मी घालवले दोन ते तीन महिन्यात. तर नाहीच, तुम्ही एकदा तरी या, तुम्ही माझ्याबरोबर तरी या. म्हणजे मी इग्नोरच केलं. मग नंतर ते म्हणाले नाहीच, तुम्ही याच. मग हे माझे मिस्टर पण म्हणाले एवढा त्रास होतोय, आपण एकदा निदान जाऊन बघूया. मग आम्ही आलो आणि खरंच सांगते, पहिल्या सेशनमध्येच मला आठ दिवसातच फरक पडला. कारण सगळी लोकं म्हणतात की आयुर्वेदाला वेळ लागतो तुम्हाला रिकवर व्हायला, पण मला आठ दिवसातच एवढा त्रा फरक पडला की मी आत्ताही खुशीने, आता तुम्ही मला आत्ताच्या चेहऱ्यावरचं माझा हसू बघू शकता आणि ह्याच्या आधी मी आलेली सरांनी पाहिलंच असेल, रडका चेहरा.
रडका चेहरा होता.
आणि मी तिथे उभं राहिले तर मी अक्षरशः चक्कर येऊन चक्करच आलेली, मी पाणी मागितलेलं. आणि हे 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 सगळं माझे जॉईंट दुखत होते. आणि मी खरंच सरांचं खूप खूप धन्यवाद त्यांना करते.
क्या बात है.
आणि मी सगळ्यांना अक्ष आवाहन म्हणतात ना तसंच करेन की कुणालाही त्रास असेल तर नक्कीच तुम्ही सरांना व्हिजिट करा आणि त्यांची ट्रीटमेंट सगळ्यांनी आवर्जून घ्यावी, जर कुणाला खरोखर बरं व्हायचं असेल आणि आपल्या पैशांचा योग्य तो सदुपयोग करायचा असेल तर, आणि शरीर आपलं चांगलं ठेवायचं असेल तर.
क्या बात है. त्यांचे अ, मॅडम.
धन्यवाद.
नमस्कार, अ, माझं नाव संदीप बाबूराव दरेकर. अ, आता जे अ, ज्योती दरेकर यांचा प- पती म- ब- आहे मी. आणि आम्ही जानेवारी महिन्यापासून अ, ती तिला त्रास होतो आहे स्लिप डिस्क वगैरे सगळ्याचा. घरातली जेव्हा एखादी स्त्री जेव्हा आजारी असते तेव्हा घरातलं प- म्हणजे पूर्ण अ, वातावरण जसं एक निगेटिव्ह निगेटिव्हिटीसारखं होतं. सगळे टेन्शनमध्ये सगळे हे असायचे. आणि अ, जवळजवळ आता हे सात सहा सात सहा ते सात महिने सरांना व्हिजिट करायच्या आधीपर्यंत तसंच वातावरण होतं. आम्ही पण खूप एकदम टेन्शनमध्ये होतो. तिला संध्याकाळ झाल्यानंतर इतकं आत- अ, म्हणजे प- जे पेन होतं ना ते म्हणजे ती बेअर करू शकत नव्हती आणि ते बघून आम्हालाच खूप टेन्शन आणि खूप वाईट वाटायचं.
तर त्यामुळे आणि प- सरांना व्हिजिट केल्यानंतर तो आज जो मागचा आठवडा एकदम तिने जो म्हणजे एकदम खुशीमध्ये आणि ज- आज अशी हसते, असा जानेवारीनंतर आता पहिल्यांदा हे तिचा हसू म्हणजे तोंडावरती हसू आलंय.
क्या बात है.
त्यामुळे सरांचे खूप खूप आम्ही खूप खूप आभारी आहोत. आणि सगळ्यांनाच मी सांगेन, ज्यांना ज्यांना हा त्रास आहे त्यांनी कृपया इथे व्हिजिट करा. आणि स खरंच सरांची ट्रीटमेंट खूप चांगली आहे आणि त्यां- त्यांचे औषधोपचार पण खूप चांगले आहेत. कारण तुम्ही ॲलोपॅथीचे केलात, उप- हे केलात तर ते उ- उलटे साईड इफेक्ट होतात, परत मग आणखीन मग त्यासाठी अ, वेगळी औषधं घ्यावी लागतात. तर एवढं सगळं हे करण्यापेक्षा सरांकडे व्हिजिट केली तर तुम्ही म्हणजे ब- सर योग्य ते औषध देऊन आणि त्याचे कुठलेही साईड इफेक्ट न अ, नाही आहेत. त्यामुळे आम्ही खरंच सरांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद सर.
ठीक आहे. अशा पद्धतीने त्या सह्याद्री आरोग्यवर्धनामध्ये ट्रीटमेंट होते. पूर्ण नैसर्गिक ट्रीटमेंट्स आहे. अ, अनेक प्रकारच्या ट्रीटमेंटचं कॉम्बिनेशन आम्ही इथे केलेलं आहे. एक कॉम्बो पॅक आपण बनवलेला आहे की अशा पद्धतीने जेव्हा ट्रीटमेंट्स एखाद्या पेशंटला देतो, त्या पेशंटची पूर्ण पास्ट हिस्ट्री आपण विचारतो, त्यांना काय त्रास होते, काय काय ट्रीटमेंट्स आतापर्यंत त्यांनी घेतलेल्या आहे आणि किती प्रकारच्या ट्रीटमेंट घेऊन त्यांना फरक जर पडलेला नाहीये, मग इथे कशा पद्धतीचे प्रोटोकॉल्स आपण घ्यायचे. तर bone setting, body alignment, acupressure, acupuncture, cupping therapy, massage therapy, बस्तीचे अनेक प्रकार आपण इथे घेत असतो आणि स्टीम बाथ वगैरे असे नॅचरल पॅथीच्या ट्रीटमेंट्स पण इथं आपण बऱ्यापैकी प्रोटोकॉल्स आपण इथं ठेवलेले आहे. आणि श्रीमंताला आवडेल आणि गरीबाला परवडेल अशी फीस आम्ही ठेवलेली आहे. तर अशा नगण्य फीसमध्ये इथं ट्रीटमेंट होते. तर जरूर ज्या अ, रुग्णांना मोठा त्रास आहे त्यांनी जरूर ह्या सह्याद्री आरोग्यवर्धनमध्ये येऊन एकदा व्हिजिट करावी आणि ह्या गोष्टीचा इथं अ, फायदा तुम्ही जरूर करून घ्यावा. नमस्कार.